हॅलो, मी साक्षी चव्हाण. माझ्या या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ.
बघणार की अस्तर कसं कट करायचं. त्यावेळी बघा मी एक मीटर अस्तर घेतलेलं आहे, त्याला मी व्यवस्थित इस्त्री करून घेतलं आहे. आता आपण जे पेपर कटिंग केलं ते आपण ड्रॉ करून घेऊ. तर त्याच्या आधी आपण काय करायचं, इथेच खालती एक लाईन आखून घ्यायची सरळ रेषा आणि हा पार्ट बॅक पार्ट ठेवून त्याच्यावरती ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर मी म्हणजे ड्रॉ करण्यापेक्षा पिन लावा आणि कट करा, जेणेकरून तुमचा वेळ पण वाचेल आणि पटकन कटिंग पण होईल. तर हे बघा मी ड्रॉ करून घेतलं आहे. ड्रॉ केल्याने काय होतं की आपल्याला शेप कसा द्यायचा, काय करायचं ते त्याच्यात आपल्याला शिकायला भेटतं. त्यामुळे आपण ड्रॉ करणं पण चांगलंच असतं. म्हणजे जेव्हा एमर्जन्सी असेल तेव्हा तुम्ही पिन लावा आणि कट करून घ्या. तर आता आपण front part cut front part तिथे ठेवून असं ड्रॉ करून घेऊया. व्यवस्थित असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता आपण कटोरी कट करून घेऊया. कटोरी कट करताना काय करायचं आपल्याला की क्रॉस बघायचं आहे, कुठे क्रॉस आहे त्याप्रमाणे कट करायचं. पण इथे मी आता ठेवलं आहे, मी तिथे हे बघा मी सरळ जी रेषा ला खालची रेषा आहे ती सरळवरतीच ठेवली आहे आणि बाकी सगळा मेन मेन जो पार्ट आहे मधला तो क्रॉसमध्ये गेला आहे. त्यामुळे असंच ठेवून कट करा, जेणेकरून कटोरीचा शेप व्यवस्थित येतो की आणि ताणली जाते, त्यामुळे ती व्यवस्थित फिटिंगला बसते. त्यामुळे तुम्ही असं कट करून बघा. मी व्यवस्थित मी असं ड्रॉ करून घेते आता. हे ते जास्त झालं त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं की हे कट करायचं नाही, आतमधला भाग कट करायचा. तर आता आपण योगपट्टी ड्रॉ करून घेऊया. योगपट्टी ड्रॉ करताना काय करायचं आहे आपल्याला की एक इंच किंवा पावणे एक इंच त्याच्यात ॲड करायचं आहे. आता तुम्ही समजा नवीन शिकत असाल तर तुम्ही एक इंच ॲड करा, म्हणजे तुम्ही शिलाई मार्जिन समजा कमी जास्त झाली तर आपण ती कट करू शकतो. दुसरी गोष्ट, तुम्ही अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून तुम्ही शिलाई मारू शकता. त्यामुळे मी काय ते आता पावणे एक इंच घेते. हे बघा पावणे एक इंच मी शिलाई मार्जिन ठेवली आहे आणि आपली अडीच इंचाची योगपट्टी आहे तशी ठेवायची आणि आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. व्यवस्थित अशी ड्रॉ करून घ्या.
आता आपण सगळे इथे पार्ट्स हे कट करून घेऊया. त्याआधी मी तुम्हाला सांगते कुठला पार्ट्स काय आहे. ते बघा, हा हा बॅक पार्ट आहे, हा फ्रंट, ही कटोरी आणि या माझी एक योगपट्टी. स्लीव्ज मी इथे कट नाही केले, नंतर करणार आहे, दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आता आपण हे सगळे पार्ट्स व्यवस्थित असे कट करून घेऊया. जेव्हा कट करतो ना तेव्हा ती आपण जी लाईन ड्रॉ केली आहे, जे शेप ड्रॉ केला आहे त्याच्यावरच कापा, ना बाहेर ना आतमध्ये, त्या लाईनवरच कट करायचं. तर आता आपण स्लीव्ज कट करून घेऊया. स्लीव्ज करताना आपल्याला अस्तर कमी पडलं येते, त्यामुळे मी असं कमी जास्त ठेवून असं कट करून घेणार आहे. नंतर त्याला जॉईंट देणार आहे इथे. तुम्हाला दाखवते. हे तर मी असं शेप ड्रॉ करून घेतला आहे, बघू शकता. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला त्या कपड्यावर ठेवून ते व्यवस्थित अर्धा जे काय कमी पडलं आहे ते त्याला मार्जिन ठेवून आपण ते कट करून घेऊया. अस्तरला कसं एका साईडला जॉईन असलं तरी काही हरकत नाही, पण मेन फॅब्रिकला जेव्हा तुम्ही जास्तच कप कपडा कमी पडत असेल, दोन ते तीन असा इंच, तर दोन्ही साईडला जॉईन करा मेन फॅब्रिकला. आणि अस्तरला असेल तर एका साईडला केला तरी चालेल. अस्तरला कुठल्या एका साईडला जॉईन असलं तरी चालतं, कारण ते आतमध्ये जातं ना, त्यामुळे. बघा मी असं हे ड्रॉ करून घेतलं. आता मी इथे कमरपट्टी कट करून घेते. अशा प्रकारे आपलं हे अस्तर कट कट झालं आहे. तर आता आपण मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून कट करूया. तर हे बघा, मला ॲडजस्ट करायला खूप वेळ लागला, कारण काय माहिती तर स्लीव्ज लाँग असल्यामुळे कपडा पुरत नव्हता, त्यामुळे मी खूप ॲडजस्ट केल्याच्यानंतर मी व्यवस्थित
व्यवस्थित सेट करून घेतलं आहे आणि आता मी कट करून घेते आहे बघा मेन फॅब्रिक. स्लीव्जचं मी पेपर कटिंगच ठेवलं आहे, कारण काय त्याचा अस आपला स्लीव्जचे ते अस्तरचे कटिंग केलेत आपण, त्याच्यामध्ये जॉईन येणार आहे, त्यामुळे मी ते साईडला ठेवून मी हे पेपर ठेवून त्याच्यावर तो कट करून घेतला.
तर आता आपण क्रॉस पट्ट्या कट करून घेऊया. हा बघा, मी असं क्रॉस करून बघितलं तर असं स्ट्रेचेबल झाला पाहिजे. त्याच्यामुळे कसं पायपिंग करताना शेप, गोल शेप असेल नाही तर कुठला पण शेप असेल तो खूप छान येतो. तर मी सव्वा एक इंचाचे ते पट्ट्या काढल्या आहेत, क्रॉस पट्ट्या. अशा प्रकारे माझे अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करून झालं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा झाला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.